नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ फक्त उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील किंवा प्राचार्य यांच्यासाठी ते असणार आहे. काल जो व्हिडिओ काढला की त्याचं टायटल होतं प्रवेश इयत्ता अकरावीसाठी मिळणार मिळणार मिळणार, त्यावर आधारितच हा आजचा व्हिडिओ असणारा आहे. कारण कमेंटमध्ये विचारलेलं आहे की विद्यार्थ्यांची यादी शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयाकडे कशा पद्धतीनं पाठवायची, म्हणजे ऑनलाईन पाठवायची का ऑफलाईन पाठवायची, हा एक त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असणारा आहे. आपल्याला माहीत आहे की एखादं पत्र ज्यावेळी आपण तयार करतो त्यावेळेस प्रति माननीय शिक्षण उपसंचालक, तुमच्या जिल्ह्याचं नाव तिथं असणार आहे आणि तो दिनांक वगैरे जे असेल ते विषय लिहायचं. दोन प्रकारचे विषय असणार आहेत. एक विषय असणार आहे की प्रवेश रद्द करू इच्छित असणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी, त्यामध्ये तो ड्राफ्ट असेल, कशा पद्धतीने अर्ज आलेले आहेत, किती आलेले आहेत, आणि सोबत आम्ही विद्यार्थी ची यादी जोडतोय, त्यामध्ये विद्यार्थ्यांची कॅटेगरीचा पण तुम्ही उल्लेख करा, गरज असेल नसेल परंतु कॅटेगरीचा तुम्ही उल्लेख करा, त्यांची पर्सेंटेज, त्यांचं जे काय असणार आहे जे आपल्याला अपेक्षित असणार आहे, दाखला जमा जमा म्हणून त्यामध्ये पुढे लिहायचं, गुणपत्रिका जमा, गुणपत्रिका किंवा तुमचं शाळा सोडला दाखला जमा म्हणून तुमच्याकडे तो असणारा आहे. म्हणजे आजच्या पद्धतीचं एक फॉर्मेट तयार करायचं आणि ड्राफ्ट तयार केल्यानंतर ते फॉर्मेट त्याला जोडायचं आणि खाली प्राचार्यांची सही शिक्का, तिथं सही आणि शिक्का असणारा आहे आणि त्याच्या खाली लिहायचं की प्रत माहितीसाठी, म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये असणारे आहात त्या जिल्ह्याच्या कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे जे काय अध्यक्ष असणारे आहेत, म्हणजे माननीय अध्यक्ष डॅश डॅश कनिष्ठ महाविद्यालयीन किंवा जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन संघटना, त्यांचं ते तिथं उल्लेख करा आणि ती प्रत त्यांना पाठवायची. प्रत्यक्ष द्या, कारण कमी वेळ आहे, पोस्ट बाय पोस्ट करण्याच्या भानगडीत पडायचं नाही. म्हणजे या पद्धतीनं ते कव्हरिंग लेटर तयार झाल्यानंतर त्याला जे जोडायचं आहे ते सगळं तुम्ही ते जोडा, त्यांची डॉक्युमेंट जी काय अपेक्षित असणारी आहेत. अशा दोन प्रस्ताव तुम्हाला करावे आहेत. प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी पण त्याच्यामध्ये नाव असेल विद्यार्थ्याचं, कास्ट असेल, पर्सेंटेज असेल, गुणपत्रिका आणि जे शाळा सोडला दाखला तुमच्याकडे तो जमा असणार आहे याचा उल्लेख करून ते पत्र प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी त्याला जोडा आणि एक बंच तो तुमचा ओरिजिनल तयार झाल्यानंतर त्याच्या 3-4 प्रती काढून ठेवा आणि त्यापैकी एक प्रत तुम्हाला शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये द्यावी लागणारी आहे. एक जिल्ह्याची जी संघटना तुमची कनिष्ठ महाविद्यालयीन संघटना असणारी आहे त्या संघटनेकडे जाऊ द्या आणि तुमच्याकडे एक स्वतःकडे ती असणारी आहे. म्हणजे साधारणतः 3-4 प्रती तुम्हाला काढून ठेवाव्या लागतील. आणि मग ते जे कनिष्ठ म्हणजे डेप्युटी डायरेक्टरकडे ती यादी जाणारीच आहे आणि त्याचबरोबर कनिष्ठ महाविद्यालयीन जी संघटना असणारी आहे त्यांच्याकडे पण ती जाणारी आहे. ती कनिष्ठ महाविद्यालयीन जो काही जिल्ह्याचा असणार आहे ते महासंघाला कळवतील आणि महासंघाच्याकडे संपूर्ण राज्यामधून ज्यावेळी यादी जमा होईल त्यावेळेस ते शासनाला सांगतील की या पद्धतीचे एवढे विद्यार्थी आमच्याकडे आता नोंद झालेले आहेत किंवा एवढे प्रवेश रद्द करू इच्छित आहेत, तर ती प्रक्रिया सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून शासनाला सांगतील आणि शासन त्यावर विचार करून पुन्हा कॉलेजेसना किंवा डेप्युटी डायरेक्टरच्या माध्यमातून ती प्रक्रिया चालू करतील. यासाठी विद्यार्थी आणि पालकांनी सतत त्या उच्च माध्यमिक विद्यालय जिथं तुम्ही अर्ज दिलेला असणार आहे तिथं तुम्ही तो संपर्क साधायचा आहे आणि त्या पद्धतीनं ती प्रक्रिया सुरू होऊन ती लवकरात लवकर म्हणजे ह्या 15-20 आपण म्हणूया 30 तारखेच्या आत, या 30 सप्टेंबरच्या आत ती प्रक्रिया पूर्ण होणं अपेक्षित असणार आहे. त्यामुळं हा एक उठाव राज्यामधून होणं अपेक्षित असणार आहे. म्हणजे डेप्युटी डायरेक्टर पण सक्रिय राहतील की इतके विद्यार्थी अजून राहिलेले आहेत आणि महासंघ जो असणार आहे तोही सक्रिय राहील, शासनाकडे जाऊन त्या पद्धतीनं चर्चा करून पुढील प्रक्रिया ते सुरू करतील. त्यामुळं या पद्धतीनं शिक्षकांनी लवकरात लवकर ते याद्या सबमिट करणं गरजेचं आहे. ते ऑफलाईन करा, प्रत्यक्ष माणूस पाठवूनच त्या कार्यालयामध्ये जमा करा, कारण बाय पोस्ट पाठवण्याच्या ह्याच्यामध्ये काही पडू नका. जर डेप्युटी डायरेक्टरची वेबसाईट असेल तर ते कव्हरिंग लेटर आणि जे काही जोडले असतील डॉक्युमेंट ते अपलोड करून ठेवायला काही म्हणजे फॉर त्यांना पाठवायला काही अडचण नाही, परंतु जास्तीत जास्त इफेक्ट हा प्रत्यक्ष त्या कार्यालयात जाऊन त्याची पोच घ्या, म्हणजे फारशी अडचण येणार नाही. संघटनेकडे सुद्धा देताना पोच द्या, तुमचा जो काही युनिट प्रतिनिधी असणार आहे त्यांच्या माध्यमातून ती यादी जाऊ द्या आणि लवकरात लवकर ती प्रक्रिया जर झाली तर लवकरात लवकर प्रवेश प्रक्रिया संपूर्ण संच मान्यतेसाठी तुम्ही तयार राहणार आहात. तर त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावा. म्हणजे कमेंट वाचल्याने मला वाटलं की एक यावर व्हिडिओ काढणं गरजेचं आहे आणि म्हणून हा व्हिडिओ काढलेला आहे. तर ही माहिती संपूर्ण राज्यातल्या शिक्षकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करा. एक उठाव झाला तर निश्चित याला यश आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.